जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया वीस एप्रिल शनिवार महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीतील आजचे सोयाबीन बाजार भाव. काय सोयाबीनचे भाव निघाले आहेत सविस्तर पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला आताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती यवतमाळ, दिनांक वीस एप्रिल शनिवार. एकूण सोयाबीन आवक सहाशे शहाऐंशी क्विंटल. जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर भेटला आहे चार हजार दोनशे सदोतीस आणि कमीत कमी दर भेटला आहे चार हजार. बाजार समिती अकोला, दिनांक वीस एप्रिल शनिवार. एकूण सोयाबीन आवक तीन हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे चार हजार, सर्वसाधारण दर भेटला आहे चार हजार चारशे तीस आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार पाचशे साठ. बाजार समिती जालना, एकूण सोयाबीन आवक दोन हजार दोनशे एकसष्ट क्विंटल. कमीत कमी दर भेटला आहे तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर भेटला आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर. hingoli बाजार समिती, दिनांक वीस एप्रिल शनिवार. एकूण सोयाबीन आवक नऊशे पन्नास क्विंटल. कमीत कमी दर आहे चार हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंचावन्न. जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार पाचशे साठ. बाजार समिती अमरावती, एकूण सोयाबीन आवक सहा हजार नऊशे एकसष्ट क्विंटल. कमीत कमी दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर भेटला आहे चार हजार चारशे सदोतीस आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार चारशे पंच्याहत्तर. बाजार समिती राहता, एकूण सोयाबीन आवक तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर भेटला आहे चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर भेटला आहे चार हजार तीनशे पंचेचाळीस आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे चार हजार चारशे पस्तीस.